मंडळी, आज आहे ना श्रावणी पहिला सोमवार आपला. तर आता श्रावणातले चार सोमवार येतात, मग म्हटलं चला करूया सोमवार नाही का. तसे मी फारसे उपवास करत नाही, कारण मला ॲसिडिटीचा पण त्रास आहे आणि जॉईंट पेनचा पण त्रास आहे. पण म्हटलं आज करूया. आणि क कधीतरी खिचडी खायला बरी वाटते, ते असं सतत म्हटल्यावर नाही बरी वाटत नाही का. मी आपली खिचडी परतत आहे. आणि तुम्हाला एक गंमत सांगते, लहानपणी ना असे जेव्हा हे श्रावणी शनिवार सोमवार यायचे किंवा एखादा उपवास असायचा घरातल्या माणसांना, ते लहानपणी काय व्हायचं, कुणाला जर घरातल्या मोठ्या माणसांना उपवास असेल ना, श्रावणातले शनिवार सोमवार म्हणा किंवा दुसरे काही एखादा आठवड्यातला उपवास, पूर्वीच्या बायका खूप उपवास तापास करायच्या. त्यांना बिचाऱ्यांना फराळाचा असो नसो पण त्यांची एक ती श्रद्धा होती खूप आणि ते असायचं त्यांचं. तर मग ती घासभर खिचडीसाठी आहे ना, तर इतकं आपण असं सारखं त्या स्वयंपाकघरात डोकावत राहायचं की आपल्याला घासभर. आणि पूर्वीचे लोक बघा ताटात खिचडी घेतली ना की लहान लेकरांना ए धर तर तुला एक घास प्रसाद, धर तुला एक घास प्रसाद, अशी ती खिचडी द्यायची. पण त्या एक घास प्रसाद म्हणून दिलेल्या खिचडीला इतकी अप्रतिम चव असायची आणि इतका त्याच्यामध्ये स्वाद असायचा की असं वाटायचं की अजून खावं अजून खावं. आणि आता एवढ्या कढाईच्या कढाया घरात खिचड्या होतात पण खावंसं वाटत नाही. तर म्हणतात ना, कुठल्या गोष्ट खरंच जरा मुबलक प्रमाणात व्हायला लागली ना की त्याची चवही जाते आणि त्याचं महत्त्वही कमी होतं. म्हणून मी नेहमी म्हणते की कोणती गोष्ट लिमिटमध्ये छान वाटते. आणि माझी आई वहिनी इतक्या सुंदर खिचडी बनवायच्या, ते पाट्यावर ते वाटायचे शेंगदाणे वगैरे, मग ते कच्चेच बटाटे कधी उकडून घ्यायचे, कधी त्या कच्च्या बटाट्यांचे असे बारीक बारीक चकत्या करून त्या तेलावर, चुलीवर स्वयंपाक असायचा तर तेलावर मऊ शिजवून घ्यायच्या, मग त्याच्यात ते टाकायचं आणि एवढी ती चवदार खिचडी लागायची, एवढी झणझणीत मस्त. आणि माझ्या सासूबाईंनी ना कधीच, पूर्वी तर लोक खिचडीला ते डालडा तूप वापरायचे बघा, तेल वगैरे नाही. आता काय आहे, आता खूप नखरे चोचलेच जास्त झाले, उपवासापेक्षा चोचले जास्त. आता तेल म्हणा साजूक तूप म्हणा काही पण वापरतात, पण पूर्वी ना फक्त डालडा तूप वापरलं जायचं आणि ते पण कमी असायचं हो घरामध्ये. तर माझ्या सासूबाई तर काय करायच्या माहिती आहे का, डालडा तूप पण नसायचं ना घरामध्ये, म्हणून मग त्या काय करायच्या की अशी खिचडी सगळं कालून घ्यायच्या, कढईत टाकायच्या, त्याला झाकून ठेवायच्या आणि दुधाचा शिपका मारायचा. असा मधून मधून आहे ना एक दोन दुधाचा शिपका मारायचा आणि नंतर थोडीशी साय टाकायच्या. पण तुम्हाला सांगते इतकी छान ती खिचडी व्हायची बिना तुपाची आणि याची की इतकी असं वाटायचं किती खाऊ. आणि मला तर ते जेव्हा नवीन लग्न झालं ना, मी म्हणायचे काय बाई याला डालडा नाही काय नाही, कशी करावी खिचडी. मग त्या म्हणायच्या थांब तू बाजूला मी करून देते तुला. आणि मग त्या करायच्या ना, तर त्या असा दुधाचा हपका मारून खूप सुंदर खिचडी करायच्या.
आणि आता आपण भरपूर माल मटेरियल घालतो पण तशी चव काय येत नाही. म्हणजे पूर्वीच्या लोकांच्या हातालाही पण खूप चव होती, मी काय म्हणत नाही आत्ताच्या बायकांच्या हाताला चव नाही, पण ती करण्याची पद्धत आणि सगळ्या गोष्टी ज्या आहे ना त्या अशा हे होत्या, काय होत्या, ओरिजिनल होत्या, म्हणून त्याला हे होतं. पू पूर्वीचे डालडे वगैरे, आता डालडा कोणी वापरत पण नाही, पण डालडे वगैरे कशावर पण भातावर याच्यावर जरी खाल्लं तर कधी घसा धरला नाही किंवा कधी खोकला आला नाही. आता चांगले साजूक तुपं खाऊनही माणसांना खोकले येतात, घसे धरले जातात, काय काय होतं ते चालूच आता. काय निसर्ग नियमाप्रमाणे जसं काळ बदलत राहतो, वेळ बदलत राहते, माणसं बदलत राहतात, सगळ्याच गोष्टी बदलत राहतात. त्याच्यामुळे चला आज सोमवारची खिचडी करते मस्त, या खिचडी खायला. ते ना जरा सासूबाईंच्या पद्धतीनं करायचा प्रयत्न केला, पण मी हे घातलं आहे, म्हणजे थोडंसं तेल घातलं आहे शेंगदाण्याचं, अगदीच नाही घातलं असं नाही, नाही तर माझी तर पार गोळाच होऊन गेली असते काय माहिती कढईला. तर आता गेल्या अशी छान वाफी होती, अशी मस्त मऊसूत खिचडी होती. माझी पण खिचडी छानच होते बरं का. मंडळी अशा प्रकारे आपली खिचडी तयार झाली, मऊ लुसलुशीत खिचडी. आणि काय करायचं, साबुदाणा नेहमी रात्री भिजत घालायचा आणि त्याच्यात आहे ना मी थोडं एक तीन चमचे चार चमचे दूध टाकत असते भिजत घालताना बरं का, त्याने पण खिचडी खूप मऊसूत होते. ते अंधार असल्यामुळे तुम्हाला कलर दिसेना, पण कलरही सुंदर आणि खिचडी पण मऊसूत. तर या खायला. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.